भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यात बालिका जखमी, जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्यानं केलेल्या हल्ल्यात एक नऊ वर्षीय बालिका जखमी झालेली आहे. या जखमी बालिकेवर महाड ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चिंभावे गावामध्ये भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून गुरुवारी सकाळी एका भटक्या कुत्र्यानं खेळणाऱ्या लहान बालिकेवर हल्ला केला. या हल्ल्यामध्ये ही बालिका गंभीर जखमी झाली आहे. गेले महिनाभरामध्ये लहान मोठ्या अशा सात जणांना या भटक्या कुत्र्यानं चावा घेतल्याच्या घटना घडल्या आहेत, अशी माहिती जखमी बालिकेच्या नातेवाईकांनी दिली आहे. त्यामुळे चिंभावे ग्रामस्थ भटक्या कुत्र्यांच्या दहशतीखाली आहेत. महत्त्वाचं म्हणजे चिंभावे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे प्राथमिक आरोग्य केंद्र असताना देखील या ठिकाणी या बालिकेवर उपचार न करता येथून महाड ग्रामीण रुग्णालय इथे तिला पाठवण्यात आल्यानं चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्राबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. या ठिकाणी रेबीज प्रतिबंधात्मक लस आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. अशा उपचाराकरिता चोवीस किलोमीटर प्रवास करून महाडला जावं लागतंय आणि या प्राथमिक आरोग्य केंद्राचा मग उपयोगच काय असा प्रश्न देखील इथे उपस्थित केला जात आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.